सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. गेल्या 8 दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात भाग बदलत अवकाळी पावसाचा कहर सुरू आहे. अनेक तालुक्यात वादळी वाऱ्यासोबत जोरदार पर्जन्यवृष्टी निर्माण झाली आहे. मात्र कोणत्या तालुक्यात आणि महसूल मंडळात किती पाऊस झाला याची आकडेवारी उपलब्ध होत नसल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. पावसाच्या आकडेवारीबाबत कृषी विभागाकडून नेमण्यात आलेल्या खासगी हवामान कंपनीकडून तांत्रिक अडचण निर्माण झाल्याचे सांगण्यात आले. दरम्यान भारतीय हवामान विभागाकडून नगर जिल्ह्याला सोमवारी रोजी पावसाचा ऑरेंज तर 21 तारखेपर्यंत येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामुळे पुढील आठवड्यात जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात वळवाच्या सरीसोबत काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. साईबाबा संस्थान परिसरात स्वतःला तथाकथित पीए म्हणून मिरवणाऱ्या दलालांच्या टोळीचा धुमाकूळ वाढला असून झटपट दर्शनाच्या नावाखाली भाविकांची खुलेआम फसवणूक सुरू आहे. त्यामुळे या व्हाईट कॉलर पीएंना मंदिर परिसरात तात्काळ बंदी घालावी आणि त्यांच्या विरोधात कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भाविक आणि स्थानिक नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. संगमनेर तालुक्यात गेली 40 वर्षे असलेली दहशत सामान्य जनतेने मोडून काढले. या जनतेने एका सामान्य कार्यकर्त्याला विधानसभेत सेवा करण्याची संधी दिली, ज्यामुळे तालुका आणि दहशत शांततेचे वातावरण निर्माण झाले आहे. संगमनेरात दहशत वाढली असे जर कोणाला वाटत असेल तर ते विधान वैफल्यातून आले आहे, अशी खरमरीत टीका आमदार अमोल खताळ यांनी गुरुवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृहात केली आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता त्यांनी ही टीका केली. नेवासा तालुक्यातील माका येथे एका विवाहित महिलेचा गळा आवळून खून झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पूजा अशोक गोरे हिचा विवाह 4 वर्षांपूर्वी माका येथील अशोक अर्जुन गोरे यांच्याशी झाला होता. काही दिवस सासरच्या मंडळींनी सुखाने नांदवले, परंतु तू तुझ्या वडिलांकडून 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत तिचा शारीरिक व मानसिक छळ तिचे सासरचे मंडळी करू लागले. दिनांक 15 मे रोजी सकाळी 11 ते दिनांक 16 मे रोजी सकाळी 10:15 वाजेच्या सुमारास फिर्यादी यांची मुलगी घरातून निघून गेल्याने तिला गळा आवळून तिला जीवे ठार मारले, तसेच पुरावा नष्ट करण्यासाठी माका शिवारात पाटाच्या पाण्यात टाकून दिले असल्याचं गणेश मच्छिंद्र एडके यांनी दाखल फिर्यादीमध्ये म्हटले आहे. दिनांक 17 रोजी सोनई पोलीस ठाण्यात अशोक अर्जुन गोरे, पांडुरंग अर्जुन गोरे यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. येत्या खरीप हंगामात जिल्ह्यात शेतकऱ्यांना योग्य दरात दर्जेदार बियाणे, खते आणि कीटकनाशके उपलब्ध व्हावेत यासाठी कृषी विभागाने नियोजन आखले आहे. जिल्ह्यात कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्या केंद्रांवर नजर ठेवण्यासाठी 14 तालुक्यात 42 गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्यात 1983 पासून कृषी विभाग कृषी निविष्ठा गुणवत्ता नियंत्रण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेत नगर जिल्ह्यात चालू वर्षी एक पूर्णवेळ व 41 अर्धवेळ गुणवत्ता निरीक्षक म्हणून नेमण्यात आले आहेत. उत्तर नगर जिल्ह्याला वरदान ठरणारे निळवंडे धरण व डावा आणि उजवा कालवा हे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण केले असून त्यांच्या सततच्या कामामुळे व सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या नियंत्रणेच्या मदतीमुळे कालावधीतून संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना भर उन्हाळ्यात पाणी मिळाल्याने मोठा दिलासा मिळत असल्याचे लाभधारक शेतकरी म्हणत आहेत. गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक करत गाशा गुंडाळला आहे. त्यामुळे फसवणूक झालेले धास्तावले असून त्यांनी व्याज नको परत मुद्दलच परत करा असा तगादा एजंटकडे सुरू केला आहे. त्यामुळे एजंटच्या अडचणी वाढल्या आहेत. गुंतवणूकदारांनी कंपनी संचालकांची भेट घेतली असता 15 जून नंतर पैसे मिळण्यास सुरुवात होईल असे सांगण्यात आल्याचं समजतंय. दरम्यान व्हॉट्सअॅप ग्रुपवर गुंतवणूकदारांची कंपनीबाबत उलटसुलट चर्चा रंगली आहे. जामखेड येथील मंगल कार्यालयातून नववधूंसाठी आणलेले 75 ग्राम वजनाचे 3.75 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने बुधवारी अज्ञात चोरट्याने चोरून नेले. या प्रकरणी प्रताप कल्याण काकडे यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अधिक माहिती अशी की फिर्यादी काकडे यांच्या दोन मुलांचे लग्न जामखेड येथील तालुक्यातील राजेवाडी येथील मातोश्री मंगल कार्यालय येथे बुधवारी होते. लग्न झाल्यानंतर सप्तपदीचा कार्यक्रम होणार होता, परंतु दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास सोन्याचे दागिने ठेवलेल्या स्टीलचा डबा, लग्नाचे साहित्य ठेवले होते आणि त्या ठिकाणी ठेवून काकडे लघुशंकेसाठी गेले. परत आल्यानंतर त्यांना डबा जागेवर दिसून आला नाही. त्यांनी नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र सोने ठेवलेला डबा सापडला नाही. डबा चोरी झाल्याचे समजताच काकडे यांनी जामखेड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी जिल्ह्यात 7,71,000 हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचे क्षेत्र प्रस्तावित करण्यात आलेले आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा 20,000 हेक्टरने क्षेत्र वाढणार असल्याचा कृषी विभागाचा अंदाज आहे. यामध्ये मका, तूर, कापूस या पिकांचा समावेश आहे. मागील वर्षी सोयाबीन पिकाला भाव न मिळाल्याने यंदा सोयाबीनचे क्षेत्र घटणार असल्याचे मानले जात आहे. दरम्यान खरीप योजनेसाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत शुक्रवारी नगरला बैठक पार पडली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.